नमस्कार सतर्क प्रेक्षक हो, आपल्यासाठी एक सुंदर अशी पर्वणी आपण घेऊन येत आहोत. आतापर्यंत सतर्क इंडियाने वेगवेगळ्या विषयांना हात घातलेला आहे, वेगवेगळे विषय अतिशय चांगल्या प्रकारे हाताळलेले आहे. सर्वांच्या तरुणांचा जिव्हाळ्याचा विषय, युवा पिढीचा जिव्हाळ्याचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे बैलगाडा शर्यत. आणि या बैलगाडा शर्यतीमध्ये डबल हिंद केसरी असणारा असा हा मोन्या. आणि ना जास्त शिकाऊ कोणी, लढाऊ कोणी केलेला आहे आणि डबल हिंद केसरी करण्यामागे जास्तीत जास्त श्रेय कोणाचं आहे मलाही पाहायला आवडेल. मला सुद्धा उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि सतर्क प्रेक्षक हो, खरोखर माझ्यासोबत सुद्धा आपण हे भेटायला या स्पेशल अशा बलाढ्य डबल हिंद केसरी मोन्याला. बकासूर असेल, चिक्या असेल, भारत असेल, असे नामवंत जे आतापर्यंत ज्यांचा गवगव आहे मार्केटमध्ये, ज्यांना प्रसिद्ध आहे, ज्यांचं नाव सर्वत्र गाजतंय, त्या बैलांच्या बरोबर याने चुरस लावलेली आहे मोन्या. मोन्याचं एवढं शौर्य, एवढी धीटपणा, इतका बोल्डपणा मोन्याला मला असं वाटतं की तो सुद्धा थोडासा इरिटेड होत असणार आहे की मीडिया माझ्यासोबत कसा आलेला आहे. अगदी मीडियापर्यंत बघा, त्याचा हावभाव पहा, आपण पाहू शकता इथं की अतिशय म्हणजे राग आलेला आहे की अरे असं का, म्हणजे माझी प्रसिद्धी वगैरे असं, किंवा आनंद पण झाला असेल, सांगू शकत नाही. जाणून घेऊया आपण की मोन्याची कारकीर्द कशी सुरुवात झालेली आहे. त्यांच्या नावे हा बैल मोन्या पळत असतो, धावत असतो, शर्यतीमध्ये अगदी हिंद केसरी, डबल हिंद केसरी बरोबर हे केलेलं आहे, पटकावलेलं आहे. जाणून घेऊया आपण की त्याला ट्रीट कोण करतं, त्याला शिकावं आणि लढाऊ करण्यामध्ये कोणाचं श्रेय आहे ते.
माझं नाव कुमारी सिद्धी अधिकराव हुबाले.
बैलगाडा शर्यत म्हणलं की जास्त पुरुषांचा जिव्हाळ्याचा विषय, तरुणांचा हा विषय आहे जिव्हाळ्याचा. परंतु अगदी एक लेडीज असून सुद्धा आपल्याला हा नाद कसा लागला, कारण हा नादच म्हणावा लागेल, छंद म्हणावा लागेल. आणि आपण स्वतः एक वयवर्ष आत्ता
14.
14 वर्षामध्ये अगदी मोन्याला तुम्ही ट्रीट करताय, कसं काय, म्हणजे कसं काय पाऊल इकडे वळलं आणि हा छंद लागला कसा?
आमच्या घरातलेच पहिल्यांदा त्यासनी नाद होता ना, त्यामुळे.
की जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये सराव एक दिवसाचा महत्त्वाचा नसतो, रोज रोज सराव करणं गरजेचं असतं. सक्सेस नाही का, प्रॅक्टिस महत्त्वाचं असतं. मग याच्यासाठी प्रॅक्टिस कसं कसं झालं, दिनचर्या कशी असते?
जयवर्धन हुबाले सनी. रोज रुटीन म्हणजे सकाळचं खाद्य असतं. सकाळ खाद्य दावलं की पाणी लावून वैरण वगैरे असतं. व्यायाम काय लहानपणी दिला, आता काय म्हणजे 4 दिवसाला मैदान असतं, त्यामुळे व्यायाम द्यायची काय लयशी गरज.
मोन्या किती वर्षांचा आहे?
मोन्या आत्ता 3-4 वर्षाचा.
4 वर्षामध्ये डबल हिंद केसरी हे कसं शक्य झालं, कशामुळे शक्य झालं, काय सांगाल?
पेडगावचा मानाचा मैदान होतं, त्या मैदानात पहिल्यांदा झाला आणि लगेच एका आठवड्यातच डबल हिंद केसरी माळशिरसला मैदान होतं, तिथं बी लगेच झाला. असं 2 मैदानात डबल हिंद केसरी झाला. आता मागल्या वर्षी पण कोळ्याला महाराष्ट्र केसरी म्हणून किताबाचं मैदान होतं, तिथं पण महाराष्ट्र केसरी झाला आहे.
पुढचं विजन काय असणार आहे मोन्याचं तुमच्या बाबतीत?
5-6 दिवसाला म्हणजे मैदानच असतं, मोठं मैदान असेल तेवढंच बाहेर काढतो आपण, चांगलं मैदान असेल तिथं.
एक महत्त्वाचा प्रश्न की कोणतंही चांगलं काम करताना अडचणी येते तरी पण आपण ॲडजस्टमेंट करत असतो. एक महत्त्वाचा प्रश्न की मोन्या कधी आजारी पडतो? कारण समजा आजारी पडला तर तुम्ही काय करता?
आत्ता मागल्या वर्षी पूर्ण अजून पण आत्ता पायाचा मागला प्रॉब्लेमच आहे बैलाला. म्हणजे कसं काळी मऊ माती असली तर आता आपण पळवते. मागल्या पायाला लिगामेंटचा प्रॉब्लेम आल्यापासून त्याला पण आपण ठराविक मैदान जसं मऊ मैदान असेल तसंच बाहेर काढतोय.
तुम्ही आजारी पडल्यावर काय करता?
आजारी पडल्यावर काय डॉक्टर असतात, चेक करतात, काय सांगेल ते आपलं ट्रीटमेंट डॉक्टर.
राजकारणामधले लोकप्रतिनिधी असतील तुमच्या गटातटाचे, त्यांनी मोन्याची दाद घेतली आहे का? त्यांच्या शुभेच्छा आहेत का मोन्यासोबत?
असत्यातच असत्यात सगळ्यांच्या शुभेच्छा. हो.
ठरवलं का की त्याला लढाऊ करायचा, म्हणजे शर्यतीसाठी त्याला तयार करायचा, काय सांगाल?
नाही, आपण 3-4 वर्षाचा असताना विकत घेतलेला, लहान खोंडच होता. दूध पिता होता, दूध वगैरे पाजून लहानपणापासून. म्हणजे आपण काय अपेक्षा ठेवली नव्हती की एवढा पळेल म्हणजे डबल हिंद केसरी होईल. आपल्याला नाद होता म्हणून आपण आणलेला. आणि 5-6 महिना घरात पण माहीत नव्हता आणलेला. जेव्हा म्हणजे लहानपणी पहिलंच मैदान होतं गावात, तिथं आम्ही काढला, एक नंबर केला. मग घरातल्यासनी पण कळलं आपला नाही, मित्राच्या वस्तीवर बांधलेला आपण.
2025 चालू आहे पण तिथं 5025 दिसतंय, नक्की काय त्याचा अर्थ काय आहे 50-25?
त्याचा म्हणजे 50-25 कसं आपल्या गाड्यांना वगैरे नंबर असतात ना, तसं आमच्या म्हणजे मेन लक्ष्मीचा 50-25 आहे.
हां,
मग तेव्हापासून आपण लकी नंबर असल्यामुळं कायम मोन्या 50-25 अशी ओळखच झाले.
म्हणजे मोन्याची अगदी तुमची लक्ष्मी म्हणजे गाडी गजी घरची आहे वाहन, त्याचा 50-25 नंबर आहे आणि ते लकी नंबरवरून मोन्या सुद्धा तुमच्यासाठी लकी आहे म्हणून तुम्ही त्याला 50 आणि 25 हे नाव दिलेलं आहे.
संभाजी विलास हुबाले, आपला पंढरशेठ फडके, आम्ही त्यांच्या बैलाबरोबर सुद्धा म्हणजे हा आमचा मोन्या पळवला आम्ही.
या क्षेत्रामधले बैलगाडा शर्यतमधले जे पंढरीनाथ फडके जे आहेत त्यांच्याबरोबर आपल्या इथपर्यंत पोहोचले, अतिशय खूप मोठी बाब आहे.
ओगलेवाडीचे स्वर्गीय JP Patil होते ना, त्यांच्या दावणीला म्हणजे आपला बैल एक वर्ष करारावर होता. तर त्यांच्या करारावर असताना अगदी हिंदकेसरीची मान पटकवली बरीच, म्हणजे 2 हिंदकेसरी आणि महाराष्ट्र केसरी कोळ्याचं मैदान असे टोटल 3 किताबाचा मानकरी आहे. नंबर काढला की सगळं गाव म्हणजे खुश असतं, स्टेटस वगैरे ठेवतात. आणि आता
नक्कीच तुमच्या हुबालवाडीची किंवा इस्लामपूर तालुका वावेची शान म्हणायला काय हरकत नाही. मोन्या 50-25,
कुमारी वेदिका अधिकराव हुबाले.
काय सांगशील 50-25 मोन्याविषयी?
मोन्या हा काय आम्हाला लागलेला छंद पण आहे, नाद पण आहे. आणि मोन्या हा आमच्या घरातला एक सदस्य आणि व्यक्ती पण आहे. मोन्या आम्ही मैदानाला गेलो की सगळीजण लाईव्ह बघत बसतो.
आतापर्यंत मोन्या किती मैदानामध्ये खेळला आणि किती मैदानामध्ये जिंकून आला, किती इतर बैलांशी चुरस केलेली आहे, काय
सुमित हुबाले 40 एक मैदानं झाली, त्याच्यापैकी 20 एक मैदानं म्हणजे किताब पटकवलेले. पेडगावचं मैदान हो असेल,
किती लाखापर्यंतची बक्षिसं जिंकली, काय सांगाल?
2.5-3 लाख रुपयेपर्यंतचे जिंकलेत. आत्ता वडकीला एक मैदान होतं आपलं, तिथं एक बाईक मिळाली होती, स्प्लेंडर बाईक. आणि मोहम्मदवाडी मंत्री केसरीचं मैदान होतं, तिथं बाईक भेटली होती. पेडगावचं असेल, कोळ्याचं असेल, त्याच्यानंतर माळशिरसचं मैदान असेल, रेठरे धरणचं आत्ता देवेंद्र फडणवीस केसरीचं मैदान असेल, तिथंही आपली गाडी राहिली होती. पानवण कोरेगावचं एक मैदान असेल, पुण्या भागात जास्त करून म्हणजे चांगले किताब पटकवलेत.
आपण पाहू शकता सतर्क प्रेक्षक हो, पुणे म्हटलं की अगदी स्मार्ट टॅलेंट आणि पुण्याशी मला वाटतं पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जातं आणि पुण्याशी कोणाशी बराबरी होत नाही त्यांच्या टॅलेंटशी, त्यांच्या हुशारपणाशी. परंतु आत्ताच आपण पाहिलं की आता ह्या बंधूंनी सांगितलं नाही की पुण्यामध्ये जास्तीत जास्त स्पर्धा केलेल्या आहेत आणि पुण्यामध्ये जास्तीत जास्त स्पर्धा करून क्रमांक मिळवलेला आहे, डबल हिंद केसरी पटकावलेला आहे. म्हणजे ही सुद्धा अतिशय कौतुकास्पद आणि मोन्यासाठी ही अतिशय सतर्क प्रेक्षकांसाठी सुद्धा मोन्याची 50-25 मोन्या याची ही अशी सुंदर अशी खूबी आणि स्पेशालिटी आहे असं म्हणायला काही हरकत राहणार नाही. तर सतर्क प्रेक्षक हो, आपण भेटू. आजीबाई आहेत, मोन्याला सगळे आहेत, भाऊ आहेत, बहिणी आहेत, मैत्रिणी आहेत, पप्पा आहेत, मम्मी आहेत, आई बाबा आहेत आणि आजीसुद्धा आहेत. आजोबा मला वाटतं आले नाही, आजी इथं आहेत नटून. मोन्या 50-25च्या आजीबाई आहेत, काय वाटतंय, काय सांगाल मोन्याविषयी?
मोन्याशी काय सांगा, मोन्या आमचा नंबर काढतो, जिथं देईल तिथं आमचा गुलाला भरून येतात पोरं. मग आम्ही समाधान आहे म्हणून आमच्या मोन्याला आम्ही बाळगला आहे. ही पोरं आहे ती नातू परतुंड तुला सांगते, पुतणे फुतणे ते सारे त्या मोन्याच्याच नादात आहे. ते गाडी घरची आहे, गाडी घेऊन जाते ते, येते ते, बक्षीस जिंकून येते ते. असं आणि आमच्या मोन्याला आणि काय करा, आणि विकत घेतला आहे आम्ही, घरचा नवं विकतचा असून शाना त्याने एवढा नंबर आणले ते.
आतापर्यंत मोन्याचं वर्ष, मोन्याचा जन्म, मोन्याची कारकीर्द, मोन्याची प्रसिद्धी, मोन्याने कोणकोणत्या ठिकाणी चुरस केली, स्पर्धा केली, कोणकोणत्या ठिकाणाहून गुलाल उधळला, अगदी 40 ते 45 वेळा मैदानात हा प्रसिद्ध असा मोन्या, मोन्या 50-25. आणि या मोन्याला आपल्या सतर्क इंडियाच्या संपूर्ण प्रेक्षक, संपूर्ण टीम, महाराष्ट्रातील महाराष्ट्राबाहेरील संपूर्ण बंधू भगिनी, सतर्क प्रेक्षक बंधू भगिनी यांच्यातर्फे आपण शुभेच्छा देतोय आणि मोन्याला असंच सुख, समृद्धी, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि अशीच भरभराट होऊ दे ही सतर्क इंडिया न्यूजतर्फे सदिच्छा. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण स्पेशल रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामॅन विशाल भिशेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.